नमस्कार, दिव्यांग TV मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत. जिल्हा परिषद शेष फंडातून काही योजना राबवत असते. आज आपण जिल्हा परिषद Yavatmal दिव्यांग कल्याण योजना पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचं हक्काचे चॅनल दिव्यांग TV Marathi subscribe करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 5% दिव्यांग शेष फंडातून 1 अस्थिव्यंगांना स्वयंचलित बॅटरी ऑपरेटेड 3 चाकी सायकल पुरवणे, 2 दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी झेरॉक्स मशीन पुरवणे, 3 दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी आटा चक्की पुरवणे, 4 कर्णबधीर मुलांना कॉकलिया इम्प्लांट मशीन देखभाल दुरुस्तीकरिता अर्थसहाय्य, 5 दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीविषयक अवजारे पुरवणे आणि 6 मतिमंद मुलाच्या पालकांना अर्थसहाय्य. ह्या योजना जिल्हा परिषद Yavatmal यावर्षी राबवित आहे. फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक 25 जुलै 2024 आहे. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद Yavatmal यांचं हे पत्र आहे. यामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना, यासाठी ग्रामसेवक यांचंही प्रमाणपत्र पाहिजे, गट विकास अधिकारी यांचंही प्रमाणपत्र पाहिजे आणि अर्जासोबत जोडलेली आवश्यक कागदपत्रे, दिव्यांगाचे प्रमाणपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, बँक खाते आधार लिंक असावे, आधार कार्ड झेरॉक्स, रहिवासी दाखला, लाभार्थी 18 ते 60 वयोगटातील असावा, दिव्यांग प्रमाणपत्र ऑनलाईन असावे आणि सदर दिव्यांग अर्जाची नोंदणी UDID पोर्टलवर असणे आवश्यक आहे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये आटा चक्की किंवा झेरॉक्स मशीन दिव्यांग लाभार्थीकरिता जिल्हा परिषद Yavatmal यावर्षी पुरवणार आहे. वैयक्तिक लाभाच्या योजनामध्ये दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीविषयक अवजारे पुरवणे, पॉवर बीडर. वैयक्तिक लाभाच्या योजनामध्ये मतिमंद मुलाच्या पालकांना मतिमंद मुलांची शुश्रूषा करण्याकरिता अर्थसहाय्य योजनाही जिल्हा परिषद राबवित आहे. त्यासोबत पालकांनी आपलं प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे.
तर Yavatmal जिल्ह्यातील दिव्यांग बंधू भगिनींनी या योजनांचा लाभ घ्यावा. या सर्व योजनेचे अर्ज तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या गट विकास अधिकारी कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. लवकरच आपला अर्ज भरून व सोबत सांगितलेली सर्व कागदपत्रे जोडून तो अर्ज जिल्हा परिषद किंवा गट विकास अधिकारी कार्यालयामध्ये जमा करावा. धन्यवाद.